नमस्कार drakshbagayatdar बंधूंनो, एप्रिल कटिंगनंतर आपल्या बागेत तळातील किंवा मधल्या पानाच्या अशा प्रकारे वाट्या होतात का, अशा प्रकारे पाने पिवळी पडतात का, असे का होते, याची कारणे काय आहेत आणि याच्यासाठी काय उपाययोजना केले पाहिजेत हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. सर्वसाधारणपणे एप्रिल कटिंगनंतर पहिला वळीवाचा पाऊस पडल्यानंतर अशा प्रकारच्या पानाच्या वाट्या झाल्याचे आपल्याला दिसून येते. तर शास्त्रीय भाषेत याला लिप कर्लिंग किंवा springfever असे म्हणतात आणि याचे प्रमुख कारण म्हणजे वेलीत वाढलेला नायट्रेट आणि खालावलेली पालाची पातळी, अर्थातच potashdeficiency. तर पानाच्या अशा वाट्या झाल्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते, त्यामुळे द्राक्षवेल स्ट्रेसमध्ये जाते, त्यामुळे याचा परिणाम गर्भाच्या वाढीवर होतो आणि पुढे जाऊन ऑक्टोबरमध्ये आपल्याला घड चिरणे, घडांचा आकार लहान राहणे या समस्या येऊ शकतात. तसेच अशा पानांच्या वाट्या झाल्यामुळे औषधांची इजा पानांना होऊ शकते, नत्राचे पचन जलद गतीने होत नाही. तर अशा प्रकारची लक्षणे आपल्या प्लॉटमध्ये दिसत असतील यासाठी काही आम्ही उपाययोजना सुचवत आहे. सर्वप्रथम 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान प्लॉटमधील पान-देठ परीक्षण करून घेणे गरजेचे आहे आणि त्यानुसार खतांचे डोस निश्चित केले पाहिजेत. त्यानंतर Varsha Agroचे फ्रुटफुल, मॅक्झी बायोके, मॅक्झी मिनोफास याचे 2 ते 3 स्प्रे घेणे गरजेचे आहे. त्यानंतर ड्रीपद्वारे तुम्ही सल्फ्युरिक ॲसिड, फॉस्फरिक ॲसिड त्यामध्ये 0-0-50 किंवा SOP याचा वापर करू शकता किंवा त्याऐवजी सल्फ्युरिक ॲसिड 0-52-34 याचा देखील तुम्ही वापर करू शकता. तसेच द्राक्षवेलीचा स्ट्रेस कमी करण्यासाठी मॅक्झिविटा L त्यामध्ये मॅक्झिमिनो अशा 1 ते 2 फवारण्या आपण घेतल्या पाहिजेत. तसेच ड्रीपद्वारे PSB, KSB यांचा देखील आपण वापर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.